नमस्कार. आजी देविकावरती खूपच चिडलेली असते. तिने देविकाला फरफटत बेडरूमच्या बाहेर आणलेलं असतं. त्यावेळेला निरूपा आजीला म्हणते, काय झालं सासूबाई? अहो येता जाता तुम्ही माझ्या मुलावर नाहीतर सुनेवरती असताच, अहो असं का करता? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा उगाच शहाणपणा करू नकोस, गप्प बस आणि तुझं तोंड तर बंदच ठेव निरूपा, उगाच मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. एकच गोष्ट सांगेन निरूपा, तुझ्या या सुनेला आहे ना तूच लाडवून ठेवलंयस, त्याचमुळे हे सगळं घडतंय. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, बस झालं. येता जाता माझ्या मुलाचा अपमान करता, माझ्या सुनेचा अपमान करता. आताच तिच्या नवऱ्याला तुम्ही घराबाहेर काढलंय आणि परत तुम्ही तिच्याशी असं वागताय. तेव्हा लगेच आजी बोलते, होय काय, मी तिच्या नवऱ्याला घराबाहेर काढलं, ठीक आहे, मग तुझ्या या सुनेचा बाप खूपच मोठा श्रीमंत आहे ना, खूप मोठा बिझनेसमन आहे असं मी तरी ऐकलं. आता जर का तसं आहेच तर एकच गोष्ट सांगेन, तुझ्या या सुनेला सांग लवकरात लवकर म्हणावं तिच्या बापाला माझ्यासमोर हजर कर, बघूया तिचा बाप काय करतोय ते, देतोय का त्याच्या लाडक्या जावयाला कुठे नोकरी का बिझनेससाठी पैसे. तेव्हा मात्र चांगलीच देविका घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती बोलते, काय गरज आहे या आईना माझी बाजू घ्यायची, मी बघितलं असतं ना काय करायचं ते. तेवढ्यात मात्र लगेच निरूपा बोलते, का का नाही करणार, देविका नक्कीच तिच्या वडिलांना फोन करेल आणि बोलवून घेईल. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी आजी तुम्ही शांत व्हा, आजी तुम्ही उगाचच आकांडतांडव करताय, प्लीज आजी तुम्ही असं काहीतरी बोलू नका. तेव्हा लगेच आजी बोलते, मला माहिती आहे देविका तू काहीच नाही करणार, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे. देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालायचा नाही आणि मीराला येता जाता बडबडायचं नाही. जर का तसा वाद घालताना तू मला दिसलीस तर मात्र मी तुझी चांगलीच अवस्था करेन. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे आजी, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आजी बोलते, ते काही नाही देविका, तू तुझ्या बापाला फोन लावायचा आणि तुझ्या बापाला इथून बोलवून घ्यायचं म्हणजे घ्यायचंच, मला सुद्धा त्याच्याशी बोलायचं आहे, त्याची भेट घ्यायची आहे. तेव्हा मात्र देविका म्हणते, बस झालं आजी, मी माझ्या डॅडला असा फोन नाही करू शकत, कारण ते कोणत्या ना कोणत्या तरी कामानिमित्त बाहेरगावी असतात. तेव्हा मात्र चांगलीच बोलती देविकाची बंद झालेली असते. त्याच वेळेला निरूपा बोलते, पुरे आता विषयच नको. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाला म्हणते, देविका गं असं काय करतेस, तू तुझ्या वडिलांना जर का आपल्या घरी बोलावलंस आणि पंकजला खूप मोठा जॉब मिळवून दिलास किंवा बिझनेससाठी त्यांनी काही पैसे दिले तर कदाचित सगळ्याच गोष्टी नीट होतील ना. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, नाही, हे शक्य होणार नाही, कारण मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मला तर कळतच नाहीये की नक्की काय करावं ते. पण मी एकच सांगेन, ते म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझा विचार करा प्लीज. तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ते काही नाही देविका, तू तुझ्या वडिलांना बोलावून घे, कारण तरच माझा बबड्या घरात येईल. तेव्हा लगेच देविका हादरलेली असते. त्याच वेळेला मोठ्यानी मीरा बोलते, काय ना बाई साहेब, देविका तिच्या वडिलांना घरी बोलूच शकत नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे, कारण देविकाला तर ते जमणारच नाही आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा असं का बोलतेस तू? त्यावेळेला मीरा बोलते, कारण देविकाला विचारा ना तिचे वडील कुठे आहेत म्हणून, खरोखर तिचे वडील आपल्या इथे काम करतात काय विचारा. खरं सांगायचं तर तिचे वडीलच हयात आहेत का ते विचारा आधी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, अजिबात नाही, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. आता काहीही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि लवकरात लवकर या गोष्टी जर का बंद केल्यात तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आजी बोलते, देविका मी सांगितलेलं आहे तेवढं कर, तू तुझ्या आईला लवकरात लवकर बोलव आणि माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा देविका हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, काही ना काहीतरी आपल्याला केलंच पाहिजे. ह्या देविकाचे नक्की वडील कुठे आहेत? ती रवीशी बोलत असते. त्यावेळेला रवी बोलतो, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींमध्ये का नाक खुपसायचं. तेव्हा लगेच रिया बोलते, नाक खुपसावं लागेल, कारण ही देविका स्वतःला खूपच शाणी समजते, घरात अशी मिरवते की हिचाच बाप तेवढा श्रीमंत, त्यामुळे मीरा वहिनीची या घरात किंमत नाही आहे. आणि मीरा वहिनीला जर का या घरात स्थान मिळवून द्यायचं असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र लगेच रिया बोलताच रवी बोलतो, तू बोलतेस ते अगदी योग्य आहे, पण तुला खरंच वाटतं आपल्याला काहीतरी पुरावा मिळेल? तेव्हा लगेच रिया बोलते, हो, शोधलं की नक्कीच सापडणार, मला पूर्णपणे खात्री आहे आणि आपण लवकरात लवकर ते पुरावे शोधूया, जेणेकरून सगळं काही नीटच होईल. हे ऐकताच रवी बोलतो, ठीक आहे. तेवढ्यात रिया मोठ्याने बोलते, देविका अगं आजी बोलतेय तर तुझ्या वडिलांना बोलव, म्हणजे तुझ्या वडिलांची आमचीसुद्धा गाठभेट होईल ना, आणि तसंही जे काही गैरसमज असतील ते आपण बसून बोलून व्यक्त करू, काहीतरी समजावू आपण. तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झालं, तुम्ही हे सर्व का करताय ना ते मला चांगलंच माहिती आहे, पण हे सर्व करायची अजिबात गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, बस कर देविका, जे काही चालू आहे ते तुझ्यामुळेच चालू आहे. तुझे वडील एकदा तरी आम्हाला भेटू देत, एकदा तरी आम्हाला तरी समजू देत केवढे मोठे बिझनेसमन आहेत ते. ते एवढे मोठे बिझनेसमन आहेत की त्यांच्याकडे तुझ्यासाठी वेळच नाही आहे. तेव्हा लगेच देविका मोठ्याने ओरडते, काय चाललंय? माझंच सारखं बाबांना बोलवायचं का विचार करताय तुम्ही? आणि सारखं माझ्या वडिलांबद्दल का बोलताय? हा विषय इथल्या इथे बंद झाला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे ना आई, अहो माझी काय अवस्था आहे ती. माझे वडील माझ्याशी बोलत नाही, त्यांनी माझ्याशी संबंध तोडलेत आणि तुम्ही मात्र असं वागताय. आई प्लीज मला समजून घ्या. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे, स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस तू, पण नाही आहेस देविका. देविका, तुझ्या वडिलांना इथल्या इथे बोलवून घे. त्यावेळेला आजी बोलते, देविका, पंकजला जशी मुदत दिली तशीच तुला सुद्धा मुदत. तू सुद्धा तुझ्या वडिलांना या दिवसांमध्ये बोलवायचं म्हणजे बोलवायचंच. तेव्हा लगेच देविका हो असं म्हणते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. देविका रूममध्ये निघून गेल्यानंतर ती वस्तूंची आदळआपट करत असते आणि म्हणत असते, काय करू मी आता, मलाच कळत नाही. आता कुठून आणू मी माझ्या वडिलांना, कुणाला उभं करू मलाच समजत नाही. आणि तसंही मला आता खूप भीती वाटायला लागली. एवढी भीती वाटायला लागली की मी आता काय करावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचं भांडं आता फुटेल का? तिचं खरोखर सत्य सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.